केवढं मोठं आहे हे राजगृह. आता आमचं फोटोशूट चाललेलं आहे इथं. दर्शू, पिलू, प्रज्योत. हे बघा किती मोठं आहे. आतून दाखवलं असतं पण आतमध्ये परमिशन नाही आहे. पिलू, जरासं गोल दाखवून ये लाईव्ह मध्ये. तसं लाईव्ह चालू आहे इकडनं तिकडपर्यंत.
गोल.
बरं, नंतर इथून आ. प्रज्योत, चल ये आपण.
हे बघा राजगृह. आता तुमचा PM तुम्हाला राजगृह दाखवणार. आता सध्याच तुम्हाला दाखवतो. ए, इकडं बघ. कोण आलेला आहे कमेंट करा प्लीज. मी तुमचा PM आहे. मी आहे तुमचा PM.
दोन जण आले फक्त.
हे काय अनिल दादा नमस्कार, विद्या शीतलताई नमस्कार. हाय ताई, लाईक केले आहे ताई, thank you ताई लाईक केल्याबद्दल. दादा स्वागत आहे. बघा दादा तुम्हाला, अनिल दादा तुम्हाला राजगृह बघायचं होतं ना, हे बघा राजगृह बघा.
त्या काढायला एवढं मोठं होतं.
बघा आपल्या बापाचे घर.
बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त बघितलं म्हणा आम्ही.
आम्ही बाबासाहेबांचं रक्त बघितलं आणि रक्तालाच आम्ही <laughs> इमानदार आहे.
व्हिडिओ चालू पाहिजे होते त्यावेळेस फोटो काढायच्या वेळेस.
आता आज आम्ही बाळासाहेब आंबेडकर आणि सुजाता आंबेडकर यांना पण बघितलं बघा, आणि तो पण व्लॉगमध्ये येईल.
हा त्यांचा.
हाय ताई, संगीता ताई स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्ही नवीन आहात. कशा आहात संगीता ताई तुम्ही? अनिल दादा नमस्ते. रेणुका ताई म्हणतायत हो ताई राजगृह बघा ना दादा इथं आल्या पर. तुमचं चॅनल आहे का संगीता ताई?
नाही अजून.
बाकी आहे मग.
लाईक डन ताई, thank you ताई लाईक केल्याबद्दल.
हैदराबादले आहे ना माझे. कैची पण आहे.
आज आमचं नशीब बघा किती चांगलं की आम्ही बाळासाहेब आंबेडकरांची आणि सुजाता आंबेडकरांची यांची भेट झाली, आम्ही भेटलो त्यांना. संगीताताई विद्याताईंना सपोर्ट करा. हो हो सपोर्ट करा, लाईक करा सर्वांनी. आणि लाईव्हमध्ये मी तुम्हाला चैत्यभूमीला पण घेऊन जाते, चैत्यभूमी पण बघा लाईव्हमध्ये. संगीताताई माझी मोठी ताई आहे. हो हो हो, अनिल दादांची ताई आहे मी. ताई मी सब केले आहे तुम्हाला. ताई कमेंट करा, मी तुमच्या चॅनलला सब करते.
किती फोटो आहेत पप्पा बाबासाहेबांचे फोटो? एवढे ऑनलाईन पण नाही बघितले.
मी म्हणले माझ्या डोक्यावर काय बसलं का. रेणुकाताई thank you like केल्याबद्दल. रेणुकाताई कशा आहात तुम्ही?
एवढे फोटो बघितलेच नाही बाबासाहेबांचे.
तरी आपण पटापटा हे झालं.
हा,
लाईक केले मी ताई. हो हो ताई, कशा आहात रेणुकाताई तुम्ही?
बाथटब पण होता.
हा, फॅन किती मोठा होता तो.
जेवण झालं का तुमचं? मगाशी मी बघितलं तुम्ही भेंडी
चष्मा, नंतर काट्या
त्याचे बुक्स.
चपाती खाल्लीत.
काट्या, बूट्स, बुक्स, नंतर बेड, अजून काय होतं बरं तिथं?
रेणुकाताई नमस्कार. अनिल दादा म्हणतायत, संगीताताई म्हणतायत ओके ताई.
त्यांचं शावर पण होतं ना.
आम्ही खूप वेळा येतो राजगृह, इथे येऊन खूप भारी वाटते.
त्यांचं आहे जुन्या जमान्यातले ते लाईटचे ते खंचे असतात ना, ते होते लावलेले.
बरी आहे ताई, तुम्ही? हो, मी पण ताई मस्त आहे. आज बाहेर आलो फिरायला. आज मुंबईमध्ये वोटिंग होतं, त्यामुळे सुट्टी होती साहेबांना आमच्या, तर त्यामुळं बाहेर घेऊन आले. आणि माझी पुतणी पण आली पुण्यावरून, त्यामुळं मग तिला पण घेऊन आले मी इकडं. संगीताताई माझ्यावर नाराज आहात का? अनिल दादावर नाराज आहात का संगीताताई तुम्ही? नाही नाही अनिल दादा, तुमच्यावर कोणीही नाराज नाही, उलट तुमचे गाणे ऐकून सगळे खुश होतात बघा. कुठे राहतात ताई? ताई मी मीरा रोडला राहते मुंबईमध्ये. मुंबईला राहते, मुंबईला. तुम्ही कुठं आहात संगीताताई? हां चला चला. संगीताताई सॉरी सॉरी नका म्हणू अनिल दादा, सगळे आपलेच बहीण भाऊ आहेत, बहीण भावांना कुठं सॉरी म्हणायचं असते का? आता लाईव्हमध्ये चैत्यभूमी बघा. आता मी लाईव्ह कट करत नाहीये, मग मी अशीच कंटिन्यू चालू ठेवते. फक्त रेंजचा थोडासा प्रॉब्लेम होईल, येईल जाईल, पण येणार नाही बहुतेक. लोकलमध्येच येत असते फक्त, इकडं नाही येणार. आणि तुम्ही कंटिन्यू लाईव्ह बघत राहा. सगळ्यांना बोलून या. आज चैत्यभूमी दाखवते मी लाईव्हमध्ये सगळ्यांना. आज ब्लॉग वगैरे काही तयार करणार नाही, ब्लॉग करणार आहे थोडा थोडा शूट, पण लाईव्हमध्येच बघा आज. नाही दादा, मी रिप्लाय दिला ना दादा. बघा बघा अनिल दादा, संगीताताईंनी रिप्लाय दिला की तुम्हाला. संगीताताई मला पण सपोर्ट करा. हो हो संगीताताई, रेणुकाताईंना पण सपोर्ट करा.
दुपारी किती 2 का किती तरी सुट्टी.
सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करा. ज्यांचं ज्यांचं चॅनल आहे त्यांना त्यांना सगळ्यांना सपोर्ट करा. अनिल दादा तुम्ही पण संगीताताई, रेणुकाताई यांना सपोर्ट करा. रेणुकाताई, संगीताताई तुम्ही पण अनिल दादांना सपोर्ट करा. अनिल दादांचे पण चॅनल आहेत, अनिल दादांचे पण छान व्हिडिओ असतात, रेणुकाताईचे पण मस्त व्हिडिओ असतात. आता संगीताताईंचे व्हिडिओ बघणार मी आज, आणि मग नंतर संगीताताईंचे व्हिडिओ सांगणार उद्याच्या लाईव्हमध्ये कसे असतात. माझ्या पण चॅनलला सब करा बरं का सर्वांनी. नवीन येणाऱ्यांनी सब करा, कमेंट करा आणि लाईक करा प्रत्येक व्हिडिओला. एकमेकांना सपोर्ट करा. बघा चला आपण हळूहळू पुढे जाऊ सगळेच. रेणुकाताई कमेंट टाका माझ्या व्हिडिओला. हो हो <coughs> संगीताताईच्या व्हिडिओला कमेंट टाका रेणुकाताई. हो ताई, तुमचा भाऊ कधीच चुकणार नाही ताई, पण माझ्या कमेंटवर कोणीही गैरसमज करून घेऊ नका.
एक इतना ही है ना लोग.
माझी सर्व ताई दादांची विनंती आहे. नाही नाही अनिल दादा, तुमच्या याला कोणीही वाईट गैरसमज करून घेणार नाही.
क्या है पीछे तो चार बैठेंगे. चल बाळा.
नाही चालत नाही, टॅक्सी येते ना, घेऊन जातो आपण सर्वजण टॅक्सीमध्ये, काहीच प्रॉब्लेम नाही. बघा ना इथं नेहमीच लोक येत जात राहतात बघा. असं काही नाही की फक्त काही कार्यक्रम वगैरे असला तरच येतात, इथं नेहमीच लोक येतात बघा. कारण इथं बघण्यासारखं आहे. म्हणजे तुम्ही आले ना इथं तेव्हा तुम्हाला आतमध्ये आहे ना सर्व बाबासाहेबांच्या सर्व आठवणी आहेत आतमध्ये. अगदी त्यांचा बाथटब, त्यांचं फॅन, काठी, चष्मा, त्यांची जेवायची ताटं, रमाबाईचा सगळा संसार अनिल दादा प्लीज सॉरी म्हणू नका. हो हो अनिल दादा, सॉरी नका बोलत जाऊ, कारण सगळे आपण बहीण भाऊ आहे. एक कुणाचं कुणाला वाईट नाही वाटून घ्यायचं. मस्करीमध्ये चालतेच आहे, होतेच आहे. <clears throat> Okay संगीताताई, अनिल दादा म्हणतायत.
फ्री टाइम मध्ये फ्री टाइम मध्ये सेपरेट काढतात ते.
मला गैरसमज होत नाही दादा, संगीताताई म्हणतायत.
गेले ना ते.
कुणालाही गैरसमज होत नाही दादा, तसं काही नाहीये. सगळे चेष्टा मस्करी चालू द्यायची आपली.
ते 6 डिसेंबर नाही.
रक्ताचं नातं नाहीये तरी मानलेलं नातं आहे ना, पण खूप छान नातं आहे बरं काही मानलेलं पण.
म्हणजे शिवाजी पार्क म्हणजे कसं आहे ते, तिथे आहे ना मोठं ग्राउंड आहे आणि तिथं अशी काहीतरी आहे सभा वगैरे होती, सभा वगैरे होती.
मी खूप समजदार आहे दादा. संगीताताई, समजदारच राहावं लागतं या जगामध्ये.
आणि शिवाजी पार्कला 7 डिसेंबरला आहे ना, तिथे एक ग्राउंड
काय करता हो, आज जीवन आज आहे उद्या नाही, कुणी बघितलंय आपला पुढचा मिनिट कसा येणार आहे.
ग्राउंड मध्ये आहे ना पूर्ण दोन तीन आहे ना खाण्यापिण्याचे दिदी होती,
संगीताताई, तुमचा चॅनल सापडला का रेणुकाताई तुम्हाला संगीताताईचा चॅनल?
छोटे मामा होते आणि छोटे मामाची फॅमिली पण आम्ही.
संगीताताई, तुम्ही कमेंट करा, म्हणजे काय होतंय चॅनल शोधायला सोपं जातं, डोक्यातून निघून जात नाही. नाहीतर काय होतं, थोड्या वेळाने तो डोक्यातून निघून जातं आणि लाईव्हला असताना डोक्यात राहतं बघा, नंतर निघून जातं, नाव पण लक्षात राहत नाही ना.
आम्ही मग
विद्याताईंना कमेंट केली आहे का तुम्ही?
शिवाजी पार्कच्या आतमध्ये एंटर केलं.
करतील करतील रेणुकाताई, लाईव्ह आहेत ना ताई आता, त्यामुळे केली नाहीये.
मी आणि म्हणजे छोट्या मामी आणि ते आरू, आम्ही सगळे
लाईव्हचं गेल्यानंतर करतील ना. काय ग, इकडं सरका ना, त्यांना फोटो वगैरे काढायचे.
आणि
अगं नाही, सरका ना, सरका.
ये इकडं मग. म्हटलं झाले त्यांचे.
नाही नाही, तिकडं थांबा ना, सावलीला थांबायचं आहे ना. इकडे थांबा, इकडे थांबा दीदी.
ये इकडे, त्यांना फोटो काढायचे. थांबतायचं का? मी जाऊन
मग माझी मोठी ताई आहे ना, तुम्ही संगीता ताई तर समजदार असणारच ना. सगळ्या ताई तुमच्या समजदार आहेत अनिल दादा, नो टेन्शन. आली का? चल चले. आता आम्ही टॅक्सीने चैत्यभूमीला जाणार आहे. कुणीही लाईव्हवरनं जायचं नाही आहे आज. आज मी तुम्हाला चैत्यभूमी लाईव्हमध्ये दाखवणार आहे. आज ब्लॉग काढले मी, आज लाईव्ह घेणार आहे. मग चल बाबाच्या जवळ.
इथे माझ्या
बस मग. हा, जा माग.
मागं जायचंय तुला, कशी जाणार मागं?
आता अशीच उभी राहा.
ये ये दीदी.
कितना होगा मीटर से चाचा?
मोबाईल काढला का? हां,
हाँ का? हाँ.
ते दार लावू दे मग बसता येईल.
हाँ, चलो चलो.
किती म्हणतो?
ठीक है, ठीक है, चलो.
सरक.
हात नाही.
अरे वाव वा वा माऊ,
तो मावला पकड़.
सरक तू का.
मस्त. कसं वाटतंय तुला?
अनिल दादाच्या रील्सवर कमेंट. सर्व ताई दादांना नमस्कार. अनिल दादांचा, अनिल दादाच्या रील्सवर कमेंट आहे रेणुका ताई माझी.
पीछे से लेकर था ना, ब्रिज पे से.
ताई माझ्या पण व्हिडिओला जाऊन कमेंट टाका.
चाचा, ब्रिज पे के ब्रिज पे से लेना था ना?
ओके ताई, रेणुका ताई म्हणतायत.
नाही.
हाँ.
ब्रिज पर से ही जाएगा.
रेणुकाताई, मी तुम्हाला सब करतो, मला पण सपोर्ट करा. हो रेणुकाताई, अनिल दादांना पण सबस्क्राईब करा. अनिल दादा तुमच्या लाईव्हला पण येतील आणि तुम्हाला सब पण करतील. सगळ्यांनी अनिल दादांना पण सपोर्ट करा बरं का.
दादा थंड असतं.
कुणा कुणाला आवडेल चैत्यभूमी बघायला?
बाजारला.
काय?
देवयानी ताई कुठं गेल्या? देवयानी ताईंना पण आवडते बघा.
तिघांना घाम नाही
विद्याताईंच्या पण रीलवर एक कमेंट टाका म्हणजे मी सब कर.
होय.
कोणा घाम आला?
हो हो, सब कमेंट टाका. अनिल दादांच्या कमेंट आहेत प्ले गेम म्हणून.
त्याच्यापेक्षा
आणि रेणुकाताईंच्या आहेत का? रेणुकाताई तुमच्या? हो, रेणुकाताईची एका याच्यावर आहे.
मगाशी म्हणत होते त्यांना घाम नाही आला.
फॉर्च्युनर, फॉर्च्युनर होती ना तुझ्या मागे उभी.
आता आम्ही चाललो बघा टॅक्सीने चैत्यभूमीला.
तिकडे फॉर्च्युनरचा लोगो असंच असतो ना अशा टाईप.
पहिल्यांदा पिवळ्या टॅक्सी, लाल लाल लाया पिवळ्या आणि काळ्या टॅक्सी, मोठे मोठे पिवळ्या काळ्या परीमध्ये.
<laughs> चालत जायला खूप वेळ लागते इथून.
त्यापेक्षा लॅम्बोर्गिनी या. आता बघा आपण हायवेवर जाणार आहे.
150च्या दिवशी पण काहीच आठवत नाही, किती गर्दी असते ना त्याच्यामध्ये.
माऊ
लांब चालत जाता.
हा, तिकडनं जावं लागते, तिकडनं एकदम जवळ पडते अगं दीदी.
नको नाही
ओके ताई, मी रेणुका ताईंना सब करतो.
मस्त असं लावत आहे शेत.
अनिल दादा हो करा, चालेल चालेल. पण लाईव्ह वरनं कुणी जाऊ नका बरं का आज.
सरळ काढे बंद असतात.
150ला जायलाच लागतं, गाड्या जात नाही.
गाड्या नाही.
पुढं सरक बरं.
लाईव्ह वरनं कुणीही जायचं नाही, उलट सगळ्यांना घेऊन यायचं आहे.
इथं नको येतो.
आता ज्याची कुणाची लाईव्ह चालू असेल तिथं जायचं आहे आणि घेऊन यायचं आहे.
ये इथं बस. बरोबर बरोबर बरोबर. हा, बस बस.
त्यांना सांगा सगळे चला म्हणावं लाईव्ह मध्ये चैत्यभूमी बघायला. अनिल दादा, आज तुम्हाला मस्त ब्लॉग बघायला भेटणार आहे. आम्ही कुणाला बघितलं माहिती आहे का? बाळासाहेब आंबेडकर आणि सुजाता आंबेडकर यांना. आम्ही त्यांच्यासोबत फोटो रील पण काढलेत, नंतर अपलोड करते मी बघा. मी आहे ताई. हो हो, थांबा थांबा, मला आवडेल पण मला आत्ता आहे बाहेर जायचे आहे ताई, मी नंतर परत तुमच्या लाईव्ह बघेल.
बाळा, असा मोबाईल व्यवस्थित धर. हा.
बरं बरं, चालेल चालेल संगीता ताई, चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
हा, इकडचा रोड स्टेशनला जातो.
कुठला?
आणि पूर्ण रोड नको काढू बाळा, पूर्ण रोड काढू नको.
माहित का?
हां, थोडं थोडं शूट कर. माझी लाईव्ह चालू आहे पण मी तुमच्या लाईव्हवर आहे. हो का अनिल दादा? Thank you thank you. मी बघितलं नाही बघा. ओके बाय अनिल दादा. संगीताताई म्हणतायत अनिल दादा तुमचा पण चॅनल सापडला, सापडन. रेणुकाताई म्हणतायत सापडन त्यांना तुमचा पण चॅनल आणि त्या सब पण करतील तुम्हाला.
तर आपण इथनं उतरलो तिथे.
याच्यावर
बाय सर्वांना.
हा, इथून
ओके ताई, बाय बाय.
आणि तिकडे चालत गेलो.
150च्या दिवशी ह्या रोडने ना खूप गर्दी असते बघा.
इकडनं चालत आलो आपण. इथनं चालत आलो.
गाड्या वगैरे, लोक चालत जातात, घोषणा करत जातात.
आलो तिकडे गेलो.
के लगते चिकन आधे इधर आधे उधर.
तर चालू नाही तर आपण आपलं शांत हे करायचं. तू म्हणलंच ना का आता मोबाईल असंच ठेवते तर
आवाज येत नाही ताई. नाही दादा, मी आवाज म्यूट केला होता. दीदी जेवण दुपारचे आम्ही नाश्ता करून आलो, आता बघू, आता थोड्या वेळाने खाऊ काहीतरी. आमची नात आहे ना सोबत, आमची नात खाऊ घालाल ना आम्हाला आज काही.
बाय हाय कर ना.
हाय कर इकडनं, थांब.
हाय कर.
ही बघा, ही माझी नात आहे, नटखट नात आहे बघा. डोक्या <laughs> पट बेल्ट करून टाकला तिने हातातल्या पट्ट्याचा. दाजी खूप छान गाणं म्हणत होते ना ताई.
ते हे पुस ना कॅमेरा.
नाही, ते उजेडामुळे होत.
आवाज येत नाही. हा, हे उजेड. दाजी खूप छान गाणं गाणं म्हणत होते ना ताई. कधी म्हणले दाजीने गाणं दादा?
आता आता म्हटलं नाही का भीम की लखते जिगर.
आता. हा हा हा, हो बघा दादा, माझं लक्ष नाहीये, मी जवळ बसलेली आहे तरी पण.
नाही तुझं लक्ष हा?
आणि <laughs> बहिणीच्या भावांचं लक्ष बरोबर आहे दादावरती नाही का? नाही, त्यांचा आवाज खूप छान आहे का दादा, आणि गाणे पण खूप छान म्हणतात.
हो हो.
हो, खरं खरं. आणि तुमचा पण आवाज छान आहे दादा, तुम्ही पण छान, गाण्याचे बोल छान असतात तुमचे, आवाज पण छान असते. विद्याताई आणि फॅमिलीसाठी पाठवला वय नाश्ता. दादा पोहोचणारच नाही तो. <laughs>
मोबाईल फोडावा लागेल.
मोबाईल फोडला तरी पण नाही पोहोचणार तो.
पडशील म्हणून धरलाय मावतेला.
जाऊ दे दादा, आज मी बाहेरच खाते,
पडशील बाळा, खाली बस.
नाही खाली बसायला जागा नाही.
मोबाईल मधलं नाही खात आज. आज मी बाहेर, आज दाजी आहेत ना, दाजीच खाऊ घालतील आज आम्हाला.
असू दे, आलो आता फक्त 5 मिनिटात चालू आपण आता जायचं ना समुद्र बघायला. काय? हा, फ्रुटी. पहिली फ्रुटी.
फ्रुटी फ्रुटी.
तुला उतरल्या उतरल्या तर तुला फ्रुटी देणार.
तिला फ्रुटी द्या आणि वेपर्स द्या तिला, तिला खाऊ द्या काहीतरी.
हा, तुला फ्रुटी, पर्स आणि अजून काय?
हा, अजून काय पाहिजे सांग दीदी.
बस वडापाव.
दाजीवर लक्ष देव लागते ना ताईसाठी. हो दादा, दाजींवर लक्ष ठेवायचं
बर.
घेऊन जायचं.
<laughs> ताईंसाठी.
दाजी काय पळून चालले का?
<laughs> दाजी बघा काय म्हणतात, दाजी का पळून जातायत का? <laughs>
आम्ही बांधलंय, बांधून ठेवलंय आम्हाला.
बांधून ठेवलंय बहिणींनी नाही का?
डोळ्यावर आहे आमचा नाना.
<laughs>
कापून एक डोळा फिरवला की आमचा नाना शांत.
भीम के लगते जिगर देवधरा देवधर. असं लागेल. येस.
आम्हाला खूप आवडतं बघा असं बाहेर यायला, फिरायला.
हो, बघितली की.
आम्ही तसे लय फिरगवशे.
तेव्हा की आता इथं होती ना.
<laughs> हो ना, मग काय, खूप फिरगवशे आहे आम्ही.
हा, जेसीबी ना, पाहिली ना?
कधी बघितली?
कधी? थांब बरं, इथून दिसते का बघू बरं आपण. जेसीबी आहे का इथं?
लाईक करा, नवीन येणाऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
इथं नाही. हो, इथं होती.
लाईव्हला कोण कोण आहे त्यांनी सगळ्यांनी कमेंट करा.
नाही का बघ इथं
तिला दिसली म्हणूनच तर ती म्हटली तुम्ही बघितली.
दिसली. हा हा,
काय दिसली?
जेसीबी.
जेसीबी.
बारक्या मामाची मुलगी आहे ना, मोठी
लई
दाजी आज काय खाल्ली भाजी?
मुलगी.
दाजी आज काय खाल्ली भाजी?
रातची राहिलेली शिळी भाजी.
<laughs> आज
रात्रीची शिळी भाजी.
रात्रीची शिळी भाजी आणि रात्रीची शिळी बिर्याणी. लक्ष्मण दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये.
अगं हो, गाडी थांबू तर दे, आपण जाऊ ना लगेच.
6 लाईक डन. लक्ष्मण दादा thank you like केल्याबद्दल आणि लाईक सांगितल्याबद्दल पण.
गेले गेले आपण.
लक्ष्मण दादा जेवण झालं का?
ए, पर्स कुठे तुझी?
हे आहे ना माझ्याकडे, घ्या याच्यातले पैसे.
राहू दे. उतरू का ते?
उतरा आताच नातीसाठी <laughs> रस्त्यानेच.
हा बाई, त्या दिवशी काय कंडक्टरला म्हणत होती गाडी थांबवा आणि मला पाणी घ्या.
झालं का जेवण लक्ष्मण दादा तुमचं?
आहे का मग? बघ, आलो का नाही आपण आता?
बघा आम्ही कुठं आलो. दाजींना नमस्कार, लक्ष्मणजींना
नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा, थांबवली मग.
आलो त्या पुढे दाखवायला गाडी.
बस नाही त्या ठेक्याला.
हा, नो,
आता आलो आम्ही चैत्यभूमीला. हे चैत्यभूमीचे गेट.
हा ना.
हो हो, 100%. 6 डिसेंबरच्या दिवशी तर इथून इकडे जाऊ पण देत नाहीत, बंद असते.
ओ किधर है फ्रूटी? फ्रूटी किधर है?
इथूनच बंद असते ना. आणि रात्रीचं उघडं असते, रात्रीचं उघडं असते पण अहो.
नाही, मागून बंद असत. रात्री मागून बंद, ए, मागून बंद असत.
जवळच आलो बघा आता आम्ही.
बिना जिंदगी से कोई.
दिसलं असतं.
जेवण झालं का लक्ष्मण दादा तुमचं?
नाही, याच्यावरनं थोडं सिग्नल.
लाईव्हला कोण कोण आहे कमेंट करा, सब करा
आंबेडकर स्मारक
फ्रुटी नाही देणार मग.
नवीन येणाऱ्यांनी, आणि आता जो आहे लाईव्ह वरती त्यांनी लाईक पण करा.
बरं, देणार देणार देणार.
आमच्याकडून चैत्यभूमीला सादर प्रणाम. नक्कीच दादा, नक्कीच नक्कीच.
या बाई बावा.
खूप गर्दी आहे ऐका.
झोपेत आहे का तो?
हा, समोरच समोरच.
बाईकवाला झोपेत आहे का?
काय काय?
बाईकवाला झोपेत आहे काय?
बाईकवर.
हा, अबे काय बोलायलाच नको.
बाईकवाला झोपेत आहे. <laughs>
हा, झोपली आहे रे.
डोळे बंद करून गाड्या चालवतात.
डुलकी दिली त्यांनी.
नाही नाही.
हा हा.
नाही, तो समोरच आला ना डायरेक्ट.
डायरेक्ट गाडी गाडी तिची उभा राहिली होती.
हा हा.
आणि
नाश्ता जेवण केलं ताई.
उभा राहून सिग्नल चालू होऊन पण तो चालू नाही केला.
हो का दादा, बरं बरं. पिप पिप.
हा ना.
आणि ज्यावेळी मी माझी गाडी चालली त्यावेळेस तो आला.
स्वप्नील दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. विमानाने आलेत का? स्टेअरिंग नाही, ब्रेक नाही, बाजूला सरका. <laughs> विमानाला ब्रेक नाही येत, स्टेअरिंग पण नाहीये.
चल बाळा, कुत्रा.
स्वप्नील दादा स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
हो.
नमस्कार, कशा आहात स्वप्नील दादा? जेवण झालं का? उघड ना बेटा, हे इथून उघड ना. हा ते हे करायचं.
हे काय, मी तुला घेतो ना, ये.
टू व्हीलर वाले गाड्या अशा चालू. किती झाले? 54.
पण काय हो, जास्ती नाही का?
दादा गंमत करतायत ते.
पॅसेंजर जास्ती नाही का? आता पॅसेंजर थोडं समजून घ्यायचं नाही का?
किती द्यायचे?
80 द्या की. हा घ्या, 80.
मस्करी करतायत दादा ते.
ठीक आहे तुम्ही.
चले इथं. मी एखाद्याच्या पोटावर नाही मारत.
पोपो पोपो ये बाजूला सरकी, दाजी की गाडी आली. हो लक्ष्मण दादा, गाडी आली दाजींची.
मम्मी गर्दी.
हा बघ ना, वोटिंग आहे ना, सुट्ट्या आहेत, त्यामुळं मग गर्दी आहे.
चले फ्रुटी.
ते गेली की घ्यायला दीदी.
डिसेंबरच्या बाबतीत लय गर्दी असते.
चला चला, याच्यातले 100-200 तुमच्या जवळच ठेवा.
हा.
हे याच्यात आहेत खिशात.
कोणालेच नाही.
माझे वडील भारी महासंघाचे 5-15 वर्ष. इकडे या सावलीत बाळा, इकडे या. अध्यक्ष आहे 15 वर्ष, जिल्हा उपाध्यक्ष होते ताई, आणि अजून हे कार्यकर्ते आहेत ताई माझ्या. अरे बापरे, हो का दादा, खूप छान गोष्ट आहे ताई, मी समर्थक आहे. नको राहू दे ते, नको नको राहू दे ते. कम नमस्कार PM नमस्कार, PM साहेबांना नमस्कार घातलेला आहे का लक्ष्मण दादा? गाववाले स्वप्नील दादा म्हणतायत गाववाले लक्ष्मण दादा हाय. हा हवा खूप छान लागते.
समुद्र आहे ना तिकड ना.
खूप छान व्ह्यू आहे इथला. राहिलेले आमच्याकडे त्या पार्टीला होतील. <laughs> हो हो, देते देते दादा, आलं लक्षात माझ्या, राहिलेले का द्यायचे तुमच्याकडे. ती फ्रुटी का हे घेते. नवरदेव हाय लक्ष्मण दादा म्हणतायत, नवरदेव हाय. स्वप्नील दादा नवरदेव झाले का? हो हो, आता स्वप्नील दादाच्या लग्नाची तयारी चालू आहे नाचायची. अरे पी ना बाबा, पी ना बाबा. मला पण पार्टी पाहिजे, मी तर नागिन डान्स गाण्यावरच डान्स करणार आहे. माझी दाजी कमेंट दाजीने वाचून दाखवत आहे, माझी कमेंट दाजीले वाचून. हो दादा, मी थोड्या वेळात त्यांना सांगते तुम्ही काय कमेंट केली. आता ते सध्या पाणी वगैरे घेत आहेत, मुलांसाठी खायला वगैरे घेत आहेत ना, त्याच्यामुळे हे बघा ते तिकडे गेलेले आहेत, तिथं गेले ते पाणी, लहान पोरं आहेत ना.
घे पी ना पाणी. ओके ताई, बरं बरं दादा. लाईव्हला येणाऱ्यांनी लाईक करा. चला दे ना पप्पांकडे फोन आहे तर.
पाणी वगैरे.
हॅलो.
चला दीदी, तिथं चप्पल घातली तर पोरचे की बाळा. एवढ्या चार चार घेतल्या.
नाही
बघ पोरचे दादा खिशात ठेव ना बेटा.
नंतर नंतर.
हा बसते का खिशात?
हा बस.
ठेव मग. एक पप्पाला दे प्यायला. चला PM लहान मुलांना सांभाळ घेऊन जावा. बरं बरं. <laughs> PM साहेबांनाच सांभाळावं लागते कधी कधी आम्हाला.
जरा.
<laughs> PM साहेब इथं आलाय का? हा होय. हा ते ज्वाला चालूच असते बघा.
खाली गॅस लावलेला आहे का? गॅस लावलेला आहे 24 तास चालू ठेवायला.
ते थंड नाही आहे मग काही पिऊन उपयोग नाही ते.
थंड नाही. आणि
हम्म. मी नाही पित. हम्म. ते मी नाही पित. तिथं पाण्याचं पण आहे, खूप गार पाणी आहे.
हे करतोय.
हे कर ना, पाणी पण आहे गार. मग ती बॉटल भरा ना, आपण पुढे गेल्यानंतर मग पाणी. पोलीस फौजी फाटा भरपूर आहे.
पाणी गार नाही रे.
नाही का? तिकडचं बघा, दोन्हीकडचं नाही का? एकच असतं ते. बरं होतं मग. पोलीस फौज फाटा भरपूर आहे. कुठं दादा? लक्ष्मण दादा
हो आला.
कुठे? दिसलाच नाही.
हा?
अरे कसा आहेस नागेश?
मग एक ना कोण कोण आलं?
चांगला आहे.
रोहित मी येलो. रोहित
पंतप्रधान साहेब दौऱ्यावर. हो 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 अनिल दादा, आम्ही थम्सअप पितोय. थम्सअप दे ओपन करून. नागेश पी थंड.
दादा, दादाला
चला पुढं. त्याने असं केलं का ते? नाही ना?
दादाला दे. काय झालं?
नाही नाही.
हम्म.
दीदीने माझ्या म्हणजे त्याच्यामध्ये हे.
हो स्वप्नील दादा, बॅक साईडला. हा हा हा.
सू करायला जायचं.
जा ना मग. वकील साहेब हाय. आणि स्वप्नील दादा म्हणतायत. अनिल दादा हाय.
कसं आहे बाळा? हा ना, ऊन बघा किती आहे. बापरे बाबा बाबा.
अरे आज संडे, आज त्यामुळे आज सुट्टी आम्हाला.
अरे संडे, संडे कुठे आहे? संडे आहे का आज?
संडे मध्ये सुट्टी आज म्हटलं.
तुझ्या आईने केला होता का संडे?
सेठला बोललो, सेठ सुट्टी द्या.
कुठे आहे हा एरिया? हा दादा, हे दादरचा आहे, दादरचा व्ह्यू आहे हा. चैत्यभूमी दादर. खूप छान आहे दादा, खूप लोक येतात. 6 डिसेंबरच्या वेळेस तर इथं म्हणजे इथं आतमध्ये यायला एंट्रीच नसते, एका रांगेत यावं लागते, पण ती रांग पण खूप लांबून असते, म्हणजे 4 ते 5 तास लागतात बरं इथपर्यंत यायला. दादर, हा चैत्यभूमी दादर. मी ब्लॉग व्हिडिओ भरपूर टाकलेले आहेत, पण आज म्हणलं आज लाईव्हच घेऊया, कारण आजपर्यंत ब्लॉग भरपूर झाले, आता आज लाईव्हमध्ये बघा. चला चला पटापटा, ऊन आहे खूप. स्वप्नील दादा नमस्कार, अनिल दादा म्हणतायत. मी आलो होतो दादरला. हो का स्वप्नील दादा? आता परत मुंबईत आले की सांगा बरं का स्वप्नील दादा, नक्की भेटू आपण. मला सगळ्या ताईंना भावांना भेटायचं आहे. रेल्वे स्टेशनला. ओके, रेल्वे स्टेशनला, बरं बरं, मला वाटलं इकडं, कारण दादा इथं कोणी पण येतं बरं का, इकडं सगळेजण येतात.
पण हे आजपर्यंत कोणाचंच एवढे सगळे मुंबईला आले ना, पण आजपर्यंत कोणाच्या एवढ्या नशिबात नाही आलं.
<laughs> पटापटा सावलीत चाला फक्त बाबा. आई दीदी, ए दीदी, येताना फोटो काढू आपण येताना. ते ते खाली आहे तिकडं, तिकडं खाली तिकडं. नाना तिकडे गेले वॉशरूमला, नाना वॉशरूमला गेलेत. तुमचा मोबाईल पिलो जवळ असेल ना?
मी तुला माझा मोबाईल तुझ्याकडे दिलता बाळा मी.
माझ्याकडे दिला नाही तुम्ही मोबाईल. अहो तुम्ही तिथंच ठेवला असेल मग त्या दुकानावर, त्या टपरीवर.
कुठं? अरे मी तुला दिला ना बाळा.